नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा त्रासाबद्दल जो दिसायला छोटा वाटतो, पण शरीराच्या आत खोलवर असंतुलनाची खूण देतो, तो म्हणजे तोंड येणं. याला आयुर्वेदात मुखपाक असं म्हटलं जातं. आजकाल सगळीकडे हा त्रास वाढताना दिसतो आहे. विशेषतः 60-70च्या आसपासच्या वयातल्या व्यक्तींमध्ये तोंड येण्याचं प्रमाण खूपच वाढलं आहे. भारतात तर तिखट, मसालेदार पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतात, पण जेव्हा तोंड सतत येतं, फोड होतात, तेव्हा जेवणच जाळल्यासारखं वाटतं. मग जेवावं कसं, हाच प्रश्न अनेकांना पडतो. तोंड येणं म्हणजे फक्त एक फोड नाही, तर तोंडाच्या आतल्या अस्तरावर झालेली जखम आहे. आणि हे अस्तर म्हणजेच म्युकस मेम्ब्रेन हा आपल्या शरीराचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हे अस्तर तोंडातच नाही, तर संपूर्ण पचनसंस्थेत असतं, अन्ननलिकेत, पोटात, आतड्यांमध्ये. हेच अस्तर आपल्याला जंतू संक्रमण आणि उष्णतेपासून वाचवतं. पचनक्रियेतून निर्माण होणाऱ्या आम्लांपासून पोटाच्या आतल्या भिंतींचं संरक्षण हेच अस्तर करतं. त्यात स्पर्श, वेदना, चल या सर्व संवेदनाचे तंतू असतात. आणि पचलेलं अन्न जेव्हा रस स्वरूपात होतं, तेव्हा त्यातील सार भागाचं शोषणही हेच अस्तर करतं. म्हणून जेव्हा तोंडात फोड येतात, तेव्हा ते फक्त तोंडापुरते राहत नाहीत. ते चयापचयातील दोष, आतड्यांमधील असंतुलन किंवा पित्तवृद्धी यांचं लक्षण असतं. आधुनिक भाषेत यालाच माउथ अल्सर म्हणतात. अल्सर म्हणजे एक प्रकारची जखम आणि कोणतीही जखम भरून निघण्यासाठी शरीराचं संतुलन आवश्यक असतं. आयुर्वेद सांगतो की तोंड येण्याची कारणं अनेक असतात. कधी आपण फार रुक्ष, कडक, तिखट, तीक्ष्ण आहार घेतो, कधी फार उपवास करतो, कधी शरीरात द्रव्य पदार्थाचं प्रमाण कमी असतं, कधी दात, जीभ, हिरड्या त्यांच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. काही जण सतत जास्त बोलतात, काहींचं आयुष्य ताणतणावात जातं आणि हा ताणही शरीरात पित्त वाढवतो. प्रिझर्वेटिव्ह, रंग, डबाबंद, तेलकट आणि चमचमीत पदार्थ हे सगळे आपले पचनक्रिया बिघडवतात. आजच्या काळात आणखी एक मोठं कारण म्हणजे व्हिटॅमिन B12, folic acid, zinc यांची कमतरता. काहींना गॅस्ट्रायटिस, क्रोन्स डिझीज किंवा आतड्यांचे अल्सर असतात, त्यांच्यात तोंड येण्याचं प्रमाण अधिकच दिसतं. काही वेळा फंगस किंवा बॅक्टेरियांच्या संक्रमणामुळे, तर कधी चुकीची औषधे घेतल्यामुळे आणि मधुमेहासारख्या आजारामुळेही हा विकार वाढतो.
आता उपचार सांगण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा. अल्सर ज्या कारणाने झाला आहे ते कारण दूर करणे हेच पहिलं औषध आहे. सर्वप्रथम आहाराकडे लक्ष द्या. अन्न नेहमी शांतपणे नीट चावून खा. फार तिखट, मसालेदार, आंबट किंवा आंबवलेले पदार्थ खाणे टाळा. फार उकळलेला चहा, ब्लॅक कॉफी आणि मद्यपान यांचा तर त्याग करा. तंबाखू, पान, सिगारेट हे सर्व शरीरातील उष्णता वाढवतात आणि फोडांची पुनरावृत्ती करतात. रोज रात्री 8 ते 10 काळ्या मनुका पाण्यात भिजवा. सकाळी ते पाणी प्या आणि मनुका नीट चावून खा. हा एक उत्तम आणि सोपा घरगुती उपाय आहे. आहारात धणे जिरे यांचा वापर वाढवा. आठवड्यातून 2 ते 4 वेळा तरी धणे जिऱ्याचं पाणी घ्या. हे पचन सुधारतं आणि उष्णता कमी करतं. शहाळ्याचं पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत, उसाचा रस हे सर्व शरीरात थंडावा निर्माण करतात आणि मुखपाक टाळतात. तोंडातील फोडांवर रोज तूप किंवा खोबरेल तेल हलकं चोळा. त्याने जळजळ कमी होते आणि व्रण लवकर भरतात. त्रिफळा, हदीर, आवळा या औषधी वनस्पतींच्या पाण्याने चुळा भरल्यास फारच फायदा होतो. आयुर्वेदिक औषधांमध्ये सूतशेखर रस, कामदुधा, मोतीभस्म, प्रवाळ पंचामृत, गोदंती भस्म, अविपत्तिकर चूर्ण ही औषधे वैद्यांच्या सल्ल्याने घेतली तर शरीरातील उष्णता आणि पित्त संतुलित राहतं. मानसिक ताण, राग, चिंता या सर्वांचा परिणाम थेट आपल्या शरीरावर होतो. रोज पादाभ्यंग म्हणजेच पायांना तेल लावून हलका मालिश केल्यास शरीरातील उष्णता कमी होते आणि मुखपाकाचा त्रास कमी होतो. आणि शेवटी रक्त तपासून घ्या. जर व्हिटॅमिन किंवा खनिजांची कमतरता असेल तर योग्य ती पूरक औषधे जरूर घ्या. मित्रांनो, तोंड येणं हा छोटा आजार नाही, तो शरीराचा संदेश आहे. शरीर सांगतंय, थांब, थोडं लक्ष दे. या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. आयुर्वेद सांगतो, प्रत्येक विकाराचा मूळ आपल्या दैनंदिन सवयीमध्ये आहे. या सवयी थोड्या बदलल्या तर आरोग्य पुन्हा परत मिळवणं अगदी शक्य आहे. तर मंडळी, ही आरोग्यदायी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.